DN News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
मौजे नांदुरा खुर्द या गावातील विद्यार्थ्यांनी आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ तसेच यवतमाळ आगार व्यवस्थापक बसस्थानक येथे धडक देत सामूहिक निवेदन सादर केले. या निवेदनात गावातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था आणि एसटी बसेसच्या पूर्ण अभावामुळे होणारे प्रचंड शैक्षणिक नुकसान याबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. गावाला जोडणारे पाचही रस्ते पूर्णपणे नादुरुस्त झाल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांना चिखल, खड्डे आणि साचलेल्या पाण्यामुळे प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. शालेय पोशाख चिखलाने माखून खराब होतात. एवढेच नव्हे तर गावातून एकही एसटी बस सेवा उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांना कोठा, आष्टी, बाभुळगाव, कळंब अशा ठिकाणी शिक्षणासाठी जाताना 2 ते 3 किलोमीटर पायी किंवा सायकलवरून जाऊन बस पकडावी लागते. या प्रवासात कधी कधी सायकल पंक्चर होणे, कपडे खराब होणे, वेळ वाया जाणे यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असल्याचं विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलं. गावात पाचवी ते दहावीपर्यंतचे शालेय विद्यार्थी तसेच 11वी 12वीचे कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणात असून त्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आले आहे. त्यामुळेच विद्यार्थ्यांनी गावातील रस्ते दुरुस्त न झाल्यास आणि बससेवा तातडीने सुरू न झाल्यास सामूहिक सामूहिक पद्धतीने शाळा सोडण्याचा कठोर निर्णय घेतलाय, असा इशारा निवेदनाद्वारे दिलाय. विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली आहे की नांदुरा खुर्दला जोडणाऱ्या सर्व रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून डांबरीकरण करण्यात यावे, तसेच गावातून थेट एसटी बसेसच्या फेऱ्या सुरू करण्यात याव्या. आमचं शिक्षण बंद पडू नये, आमचं भविष्य अंधारात जाऊ नये, ही जबाबदारी प्रशासनाने त्वरित पार पडावी, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी सादर करण्यात आलेल्या या निवेदनावेळी विद्यार्थी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर नितीन महल्ले, संभाजी ब्रिगेडचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन महल्ले, सुधीर कडुकार, बबन बोंबले, चंदू अलोने, मारुती वाघाडे, अक्षय पालकर, ऋषिकेश मावळे, स्वप्नील मुळे, मंगळा राऊत, माया शंभरकर, सुनीता वाघाडे, इंदू नेहारे तसेच प्राध्यापक पंढरी पाठे हेही या प्रसंगी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवला. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
वर्ष होऊन गेलं तरी काम नाही झालं.
दररोज तर पाहिजे आमचं पंचर पंचर सायकल सायकल काढायला जाते. आई बा आई बा
बस पाहिजे, रस्ते पाहिजे, रस्ते व्यवस्थित नाही. खर्च मागणं काहीच नाही, फक्त आम्हाला बस आणि रस्ते पाहिजे. एवढंच म्हणणं आहे आमचं.
आहे आम्ही जर आम्हाला रस्ते नाही भेटले, बस नाही भेटली तर आम्ही शाळा सोडून देणार आहे. आम्ही काही जाणार नाही. आमच्याकडे दररोजचे पंचर काढायला पैसे नाही आहे. आमचे बाबा वावरात जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.